नमस्कार. दोन हजार चोवीस हे वर्ष संपलं आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपण सर्वांनी पदार्पण केलं आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीसाठी हे वर्ष कसं असणार आहे, कारण की तुम्हाला या तीन व्यक्तींपासून धोका आहे आणि ह्या व्यक्ती तुमच्या जवळच्याच आहेत आणि रोज तुमच्या नजरेसमोरच्या व्यक्ती आहेत. तर त्या व्यक्ती कोण आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे आणि या व्यक्तीची नावं ऐकून अगदी नावासहित मी सांगणार आहे. ही व्यक्तींची नावं ऐकून अगदी तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. त्यासाठी कुंभ राशीच्या व्यक्तींनी आवर्जून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही संपूर्ण माहिती मिळेल. कारण की तुमच्या व वर्षभर तुमच्या पाठीशी लोक हात धुवून लागणार आहेत आणि याच्या पाठीमागेही लागलेले आहेत, पण त्याची तुम्हाला कल्पना असेल किंवा नसेल, पण यावर्षी तुम्ही सावध व्हा. कारण की यावर्षी तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये हे तुम्हाला खूप मोठं यश मिळवायचं आहे आणि देवसुद्धा तुमची साथ देणार आहेत. पण जे काही आपले साथ विरोधक आहेत, जे काही आपल्या पाठीशी हात धुवून लागलेले लोक आहेत, हे तुम्हाला लोक तुमच्या प्रगतीला अडवणारे आहेत. त्यामुळं दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही सावध राहायचं आहे. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे ग्रह तारे सर्व अनु अनुकूल आहेत. जो राहू आहे तो तुम्हाला त्रास देत होता, तो दोन हजार पंचवीसमध्ये तो तुमचा राहूसुद्धा दूर होत आहे आणि शनिदेवांची कृपा तुमच्यावरती होत आहे. शनिदेवांची साथ तुम्हाला भेटणार आहे. पण त्या यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला जे काही तुमची स्वप्न तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेले आहेत, तुम्ही जे काही काम करताय ते तुम्हाला यश मिळत नाही आहे, आत्तापर्यंत तुम्हाला यश मिळालं नाही किंवा अगदी हातातोंडाशी आलेला घास तुमचा हिसकावून घेतल्यासारखं झालं, म्हणजेच की अगदी काम पूर्ण होता होता राहिलं. या गोष्टी ज्या घडत आहेत त्या का घडत आहेत? कारण की तुम्ही गोपनीयता पाळत नाही. त्याचबरोबर तुमच्या आसपास जी काही लोकं आहेत, त्या तीन व्यक्ती आहेत बघा, त्या तीन व्यक्ती अगदी तुमच्या कुटुंबातल्यासुद्धा असू शकतात, तुमच्या शेजारच्या असू शकतात किंवा नातेवाईकांमधील असू शकतात. त्या व्यक्तींची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं तुम्हाला यावर्षी आवर्जून ह्या तीन व्यक्तींपासून सावध राहायचं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी कळकळीनं सांगते. अगदी तुमचं व पाठीमागचे दिवस असेच गेले, पण हे वर्ष तुम्हाला सुख समाधानाचं, भरभराटीचं आणि यश यशाचं जावो, यश मिळो, तुमच्या कर्माला नशिबाची साथ मिळू दे आणि तुमच्या सर्व जी काही कामं अडलेली आहेत ती तुमची स्वप्न पूर्ण होण्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आवर्जून ताईनो दादानो आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कुंभ राशींच्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्या व्यक्तींना, कुंभ राशीच्या व्यक्तींना हा व्हिडिओ पाहून काही ना काही मोटिवेशनल मिळेल आणि ती व्यक्ती सावध होतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही चांगलं घडेल आणि जे चांगलं घडते त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ कुंभ राशीपर्यंत शेअर करा. आपल्या मूळ मुद्द्याकडे, विषयाकडे आपण वळूयात.
कुंभ राशीच्या व्यक्तींना थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्यासाठी यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन संधी निर्माण होणार आहेत आणि नवीन संधी निर्माण होत आहेत, पण तुम्ही मोठ्या यशाच्या दिशेने वाटचालसुद्धा करणार. पण या तीन व्यक्ती तुमचा तो यश आहे, तुमचा जो ते फ्युचर प्लॅनिंग आहे ते हाणून पाडतात. म्हणजे त्याच्यावरती तुमच्या स्वप्नांवरती ते आघात करतात. कुठलं ना कुठलं षडयंत्र रचून ते ते व्यक्ती तुमचं ते काम आहे ते काम पूर्ण होऊन देत नाहीत किंवा ते तुमचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होऊन देत नाही आहेत. हे जे लोक आहेत हे लोक तुमच्या खूप जवळचे आहेत, अगदी जिव्हाळ्यातले आहेत आणि ते तुमच्यासोबत चांगले बनून राहण्याचा प्रयत्न करतात आणि हेच लोक तुमच्या स्वप्नांवरती पाणी फिरवतात. त्यामुळे तुम्हाला कधीही त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा नाही आहे आणि त्या व्यक्तींना तुम्ही काही सांगू नका. काही तुमच्या गोपनीयता आहे ते तुम्ही गोप ही एवढं वर्ष तुम्ही गोपनीय ठेवा, कुठलीही कामे त्यांना सांगू नका, कारण की ते तुम्हाला तुमची फसवणूक करतात. तुमच्याकडून गोड बोलून तुमच्या आसपास राहून तुमच्याकडून माहिती काढतात आणि त्याच्यावर षडयंत्र रचून तुमचं ते काम ते तिथं स्टॉप करतात, थांबवतात आणि त्याची कल्पना, त्याची भनकसुद्धा तुम्हाला ते लागून देत नाहीत. पण वास्तव एवढंच आहे की वास्तव हे आहे की ते तुमचं खूप मोठं नुकसान करत आहेत, तुम्हाला यश मिळवून देत नाहीत आणि तुमच्या आयुष्यामध्ये पुढं तुम्हाला ते वाटचाल करून देत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही वेळीच सावध व्हा. म्हणूनच या लोकांना तुमच्या आयुष्यातून दूर करा किंवा त्यांना दूरच ठेवा, त्यांच्यापर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टी सांगू नका. हे जे लोक आहेत, हे तीन व्यक्ती जे आहेत तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आसपास जोपर्यंत आहेत तोपर्यंत तुम्हाला यश भेटणार नाही. त्यामुळे ह्या लोकांना सर्वात अगोदर दूर करा किंवा या लोकांपासून तुम्ही सावध राहा. या लोकांशी तुम्ही सुद्धा गोड बोलून राहा, पण तुमचे फ्युचर प्लॅनिंग गोपनीयता पाळा. कुठलीही काम करताना एक वर्षभर तरी या व्यक्तींना काहीच तुम्ही सांगू नका. जसं की दोन हजार चोवीसमध्ये बघा, तुम्हाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं यश मिळत होतं पण ते तुमच्यापर्यंत पोचत नव्हतं किंवा ते यश तुमचं मिळता मिळता राहिलं, म्हणजे तोंडचा घास काढल्यासारखं झालं. हा अनुभव तुम्हाला कुंभ राशींच्या लोकांना आला असेल. तसंच या वर्षीसुद्धा तुम्हाला ते लोक तुमच्या पाठीशी हात धुवून आहेत, त्यामुळं ते लोक विश्वासघातकी आहेत. त्यामुळं तुम्ही त्या व्यक्तींवरती विश्वास ठेवू नका. ते लोक तुमची संधी साधून तुमच्याशी गोड बोलून तुमच्याकडून माहिती काढून ते लोक तुम्हाला फसवणार आहेत. त्यामुळे अशा लोकांवरती तुम्ही कधीच विश्वास ठेवू नका. ते लोक तुम्हाला खूप गोड बोलतील, पण तुम्ही त्यांना त्यांच्या गोड बोलण्याला भाळू नका, फसू नका. कुंभ राशींच्या व्यक्तींचा स्वभाव स्वभाव बघा, त्यांचा स्वभाव इतका मायाळू असतो आणि ते कधीच विश्वासघात करत नाहीत किंवा आपल्याकडून कधी कोणाला हानी पोचल असं ते कृत्य कधी करत नाहीत किंवा ते जास्त करून लोक समाजसेवा करण्याच्या पाठीशी असतात, पाठीमागं असतात बघा, जेणेकरून समाजासाठी त्यांना काही ना काही करायचं असतं किंवा जे काही त्यांची स्वप्न आहेत ते सुद्धा समाजासाठी असतात. पण हे तुमचे जे काही कामं आहेत समाजासाठी किंवा तुम्ही कोणासाठी काही ना काही मदतीसाठी धावा घेता, ह्या असं स कुंभ राशीच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व असतं. तर या लोकांना ती व्यक्ती अडवतात. किंवा बघा, कुंभ राशीची व्यक्ती कशी असतात, तर एखाद्या साधा प्राण्यासुद्धा आपल्याकडून थोडा त्रास झाला तर ते मनाला हळहळतात, हळहळ व्यक्त करतात. ते मनाला खूप कोमल असतात. त्यामुळे या व्यक्ती लगेच कुठल्या ना कुठल्या भावनेच्या आहार जातात. एखादा व्यक्ती पुढचा गोड बोलतोय तर आपण लगेच त्याला फसून जायचं किंवा लगेच तिथं आपण इमोशनल होतो. त्यामुळे या व्यक्तींना या त्यांच्या स्वभावाचा दु लोक त्याचा दुरुयोग दुरुपयोग करतात. तुम्हाला गोड बोलून तुम्हाला फसवतात. त्यामुळं कुंभ राशीच्या लोकांनी मी पुढे तीन व्यक्तींची नावं सांगत आहे, या व्यक्तींपासून तुम्ही सावध राहा. तर आपण त्या व्य ते कुठल्या तीन व्यक्ती आहेत ते आपण पाहूया. तुमचा जास्त वेळ न घेता आपण त्या तीन व्यक्तींच्या नावाकडे वळूयात. या तीन व्यक्तींपासून तर तुम्ही सावध राहा. त्याचबरोबर तुम्हाला एक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये हे पाच तत्वे पाळायचे आहेत. त्यातलं तत्व नंबर एक बघा, स्वतःच्या उद्दिष्टांसाठी स्वतःवर अवलंबून राहा. तुम्ही स्वप्न पाहिले आहेत. तुमच्या मोठ्या विचारधारेमुळे तुम्ही काहीतरी मोठं करण्याचं ठरवलं आहे. पण जर तुम्ही या गोष्टींसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहा राहिलात तर तुमची मोठी चूक असेल. तुम्ही ज्याच्यावर अवलंबून राहाल तो व्यक्ती निश्चित तुम्हाला फसवणार आहे. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवू नका, कोणावरती अवलंबून राहू नका. तत्व नंबर दोन, कुंभ राशीचे व्यक्ती जे व्य व्यापार व्यवसाय करू इच्छित आहेत किंवा करत आहेत ते त्या लोकांनी पार्टनरशिप टाळायची आहे. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये कुठल्याही परिस्थितीत व्यापारात तुम्ही पार्टनरशिप करू नका. तुमच्या राशीचा स्वभाव असा आहे की तुम्ही लोकांवर खूप लवकर विश्वास ठेवता आणि त्यांना आपलं मानता, पण हीच लोकं तुमची कमजोरी समजून तुमचा फायदा घेतात आणि तुम्हाला पार्टनरशिपमध्ये सुद्धा धोकाच पत्करावा लागतो. त्यामुळं तुम्ही कोणाशी पार्टनरशिप करू नका, व्यापार उद्योगामध्ये पार्टनरशिप करू नका. आता पाहूयात तत्व नंबर तीन, स्वतःच्या निर्णयावरती तुम्ही ठाम राहायचं आहे. कुणाच्याही ऐकण्यावरती कोणालाही विचारून तुम्ही निर्णय घेऊ नका. तुम्ही स्वतः स्वतःचा निर्णय घ्या. लोक फक्त स्वतःचा विचार करतात. त्यामुळे तुमचे पुढील पाऊल कधीही कोणाला न सांगता तुम्ही पुढचं पाऊल उचलायचं, कोणालाही न सांगता पुढचं पाऊल उचलायचं. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि कोण कोणावरही अवलंबून राहू नका. तुम्ही एकटे नाही, कारण परमात्मा नेहमी तुमच्या पाठीशी आहे. आणि या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला देवाची सुद्धा साथ आहे, शनिदेवांची साथ आहे. त्यामुळे तुम्ही न घाबरता स्वतः स्वतः निर्णय घ्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स स्वतःचंच हिमतीवरती सगळ्या गोष्टी करा.
चौथं तत्व पाहूया, भगवंताला वेळ द्या. भगवंताची तुम्हाला साथ आहे तर तुम्ही सुद्धा भगवंतासाठी वेळ काढा. बघा, रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला देवासाठी टाईम मिळत नाही, पण अगदी दोन मिनटं काढून तुम्ही देवा देव मंदिरात जावा, देवाचं दर्शन करा आणि मनोभावे तुमच्या स्वप्नांसाठी प्रार्थना करा. हनुमानजीची तुम्हाला साथ असणार आहे, त्यामुळे हनुमानजीची सेवा करायला विसरू नका. हनुमान चालिसाचा पाठ करा. शनिवारचं हनुमानाचं दर्शन घ्यायला विसरू नका. किमान तुम्ही एक लोटाभर तरी पाणी देवाला घाला. आवर्जून तुम्ही या देवा देवासाठी वेळ काढा, देव नक्की तुमच्यासाठी सुद्धा वेळ काढेल. आता पाहूया तत्व नंबर पाच. देवांवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. बघा, जेव्हा तुमच्यावरती मोठं संकट आलं तेव्हा तुम्हाला त्यातून देवानेच तारलेलं आहे आणि परमेश्वर नक्कीच तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही एकटे नाही तर तुमच्यासोबत तुमचा परमेश्वर आहे. त्यामुळे देवाची साथ तुम्ही सोडू नका, देवही तुमची साथ सोडणार नाही. आणि स्वतःला स्वतःचा आत्मविश्वास तुम्ही गमावू नका, खचून देऊ नका. आत्मविश्वासाने तुम्ही तुमचे निर्णय घ्या आणि पुढच्या गोष्टी आवर्जून करा. ही पाच तत्व बाळगून तुम्हाला पाच तत्व तुम्हाला या वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये बाळगून तुमची कामे करा, निश्चित तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर आता पुढे मी तीन व्यक्तींची नावं सांगते, त्या तीन व्यक्तींपासून तुम्ही आवर्जून सावध राहा. चला आपण त्या तीन व्यक्तींच्या नावाकडे वळूयात. पहिली व्यक्ती म्हणजे बघा, त्या व्यक्तीचं मी तुम्हाला नावाचं अक्षर सांगत आहे, तर त्या व्यक्तीचं म अक्षराने नाव सुरू होतं, म्हणजेच इंग्रजी अक्षर यम, यम या नावाने त्या व्यक्तीचं सुरू होतं नाव, स्पेलिंग सुरू होतं. तर बघा, ही व्यक्ती तुमच्या कुटुंबातीलच आहे. यम नावाची व्यक्ती, म नावाची व्यक्ती तुमच्या कुटुंबातील आहे, अगदी तुमच्या आसपास ती व्यक्ती आहे. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं वय पंचवीस ते पस्तीस वर्ष त्या व्यक्तीचं वय आहे. मग ही व्यक्ती पुरुष आहे का स्त्री आहे, तर शक्यतो नव्वद टक्के ही व्यक्ती पुरुषच आहे. त्यामुळे या व्यक्तीपासून तुम्ही सावध राहा. आणि ही व्यक्ती तुम्हाला गोड बोलून तुमच्याकडून सर्व तुमची माहिती काढून तुमच्यावर षडयंत्र रचते आणि तुम्हाला पुढे यश मिळवून देत नाही. आणि ही व्यक्ती अगदी तुमच्या जवळच आहे. त्यामुळे तुमच्या पाठी तुमच्या पाठीमागे बघा, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा तुमच्याबाबत काय अशा घटना घडल्या असतील की तुमचं काम होता होता राहिलं किंवा तुम्हाला यश मिळलं नाही किंवा तुम्हा प्रत्येक गोष्टीमध्ये अडीअडचणी आल्या, तर त्या त्या गोष्टीमागे सुद्धा ह्याच व्यक्तींचा हात होता. कारण की ह्याच व्यक्तींनी तुम्हाला तुमच्यावरती हे केलं होतं, षडयंत्र रचून तुमचा ते सर्व प्लॅनिंग फिसकटले होते. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये या यम नावाच्या व्यक्तींपासून सावध राहा. आणि ही व्यक्ती कुठली लांबची नसून तुमच्या जवळची व्यक्ती आहे. तर आता आपण पाहूया दोन नंबरची व्यक्ती.
जी नावाची व्यक्ती म्हणजे पुढची व्यक्ती म्हणजे जी मराठी ग नावानं सुरू होणारं अक्षर आणि इंग्ल इंग्रजी जी नावानं सुरू होणारं स्पेलिंग ह्या व्यक्तींपासून तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये सावध राहायचं आहे. कारण की ही व्यक्ती त्रां तांत्रिक क्रीडामध्ये खूप जुना खेळाडू आहे आणि त्याने तुमच्यासाठी खूप मोठी त्रां तांत्रिक क्रिया केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जी नावाच्या ग नावाच्या व्यक्तींपासून सावध राहायचं आहे. आणि ही व्यक्ती खूप नकारात्मक आहे. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला या व्यक्तींपासून सावध राहायचं आहे. तुमचे काही गोपनीय वस्तू गोष्टी ठेवायच्या आहेत. बघा, तुमचे काही स्वप्न आहेत किंवा तुमची कुठली कामे आहेत, तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये काय कामे करणार आहात किंवा कुठला व्यवसाय, व्यापार, ध धंदा, उद्योग किंवा नोकरीविषयक, लग्नाविषयक काही गोष्टी आहेत, तुम्हाला या व्यक्तींपासून गोपनीय ठेवायच्या आहेत. त्या व्यक्तींना तुम्हाला सांगायचं नाही. आणि ह्या व्यक्ती तुमच्या आसपास भोवतीच असतात. अगदी त्या व्यक्ती तुमच्या नातेवाईक म्हणा, घरामध्ये शेजारी पाजारी कुठे ना कुठे ह्या व्यक्ती असतात. ह्या व्यक्तींना फक्त तुमच्याकडून माहिती काढायची असते आणि त्यांना त्यांचं पुढचं काम करायचं असतं आणि ते तुम्हाला यश मिळवून देत नाहीत. त्यामुळे आत्तापर्यंत मी तुम्हाला म नावाची व्यक्ती सांगितली आणि ग नावाची व्यक्ती सांगितली. या दोन व्यक्तींपासून सावध राहा. तुमचं नुकसान होण्यासाठी या व्यक्ती प्रयत्न करतात आणि तुमचं प्रयत्न करतात, पण तुमचं मनोबल खूप उंच आहे, कारण तुम्ही हनुमानजींचे भक्त आहात. बघा, कुंभ राशींच्या व्यक्ती हनुमानजीचे भक्त आहेत, त्यामुळे हनुमानजींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी तर आहेच. त्यामुळे तुम्ही या व्यक्तींपासून लांब राहा आणि हनुमानजीची सेवा करत राहा. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तुमच्या जी काही साडेसाती आहे, पाठीमाग ग्रहमान आहे, ज्या व्यक्ती हात धुवून लागलेल्या आहेत, त्यातून थोडी तुम्हाला सुटका मिळेल. त्याचबरोबर तुम्हीसुद्धा या व्यक्तींपासून सावध राहण्याचा प्रयत्न करा. तिसऱ्या व्यक्तीचं नाव आहे इंग्रजी अक्षर डी पासून सुरू होत आहे. बघा, हा इंग्रजी डी अक्षरापासून व्यक्तीचं नाव होत आहे, सुरू होत आहे. तर तुमच्या लक्षात आले असेल की तुमच्या भोवती डी नावानं सुरू होणारी जी काही व्यक्ती आहे त्यांच्यापासून सावध राहायचं आहे, कारण की या व्यक्तींपासून तुम्हाला धोका आहे, कारण की या व्यक्ती खूप अहंकारी आहेत. बघा, मग हा लेडीज असू शकते किंवा पुरुष किंवा महिला कोणीही असू शकतं, पण तुमच्यासाठी या व्यक्तींकडनं तुम्हाला भयंकर धोका आहे. त्यामुळे डी नावाच्या अक्षरा डी स्पेलिंग सुरू होणारं जे अक्षर आहे, नाव आहे, त्या व्यक्तींपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. कारण की या व्यक्तींचा अहंकार इतका प्रचंड मोठा आहे की ते स्वतःला फुल कॉन्फिडन्स आहेत की ह्याचं मी वाटोळं करू का तर करू शकते, कारण की अशा व्यक्ती आहेत. त्यामुळे तुम्ही डी नावाच्या व्यक्तींपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन व्यक्तींची नावे घेतली. बघा, यम नावाची व्यक्ती म्हणजेच म नावाची, ग नावाची आणि डी नावाच्या व्यक्तींपासून तुम्हाला सावध राहायचं आहे.
या व्यक्ती, या तीन नावाच्या व्यक्ती आहेत त्या खूप नकारात्मक आहेत बघा. या व्यक्तींपासून तुम्हाला धोका आहे, त्यामुळे त्या व्यक्ती तुम्हाला तुमचं काही जो आहे तो लॉस व्हावा, तुमचा पैसा टिकू नये किंवा तुम्ही कुठे ना कुठे धोकाच तुम्हाला मिळावा, कुठे यश मिळू नये यासाठी या व्यक्ती प्रयत्न करतात. त्यामुळे त्या व्यक्ती षडयंत्र रचतात, तुमच्या विरोधात मोठं षडयंत्र रचतात. त्यामुळे या व्यक्तींपासून तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोपनीयता पाळा. तुम तुमचे कुठले त्यांना काही सांगू नका, कुठले मार्ग सांगू नका किंवा आणखीन हा व्हिडिओ पाहून तुम्ही या नावाच्या व्यक्तींसोबत परत वादविवाद भांडण करू करत बसाल तर असं करू नका, कारण की आपल्याला प्रेमानं जिंकायचं आहे. शत्रू जरी असला तरी आपल्याला त्याला प्रेमानं जिंकायचं आहे. हाच मला उद्देश हा व्हिडिओतून सांगायचा आहे की तुम्ही त्याच्याशी गोड बोला, गोड बोलून तुम्ही त्याच्याशी राहा, फक्त त्याच्याशी वादविवाद करू नका किंवा तुम्ही त्याच्याशी भांडा भांडणाचे कुठलेही प्रकार करू नका. फक्त तुम्हाला सावध करण्याचा माझा हेतू होता. आपापसात वादविवाद करण्यापेक्षा तुम्ही हनुमानजीची सेवा करा. शनिवारी हनुमानजीच्या मंदिरामध्ये जा, त्यांना पाणी व पाणी वाहा किंवा हनुमानजीची सेवा करा. दे मंदिरात जावा. देवाची साथ असेल तर कोणीच आपलं काही करू शकत नाही. तरीसुद्धा या व्यक्ती अशा असतात की त्या क काही ना काही गोष्टी करत राहतात. त्यामुळे तुम्ही देवाची साथ सोडू नका, देवही तुमचा साथ सोडणार नाही. तुम्हाला या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये हनुमानजीची सेवा करायची आहे, त्याचबरोबर देवाची सेवा करायची आहे. आणि यासाठी काय उपाय करायचे आहेत तुम्हाला, तर यासाठी उपाय आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तुम्हीसुद्धा ऐकायला पाहायला बोर व्हाल. त्यामुळे पुढचा व्हिडिओ न चुकता पहा. या यापासून सुटका मिळण्यासाठी किंवा तुमचं वर्ष पंचवीस चांगलं जाण्यासाठी, सर्व तुमच्या काही स्वप्न आहे, तुमची कामे आहेत ती पूर्ण होण्यासाठी, साडेसाती दूर होण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. अगदी साधे सोपे उपाय आहेत, तुम्हाला ते उपाय मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे पुढचा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा, ते उपाय करा तुम्ही, बघा तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे. आणि या जे काही मी गोष्टी सांगितल्या तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील तर कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कुंभ राशींच्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे काय प्रश्न असतील काय तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि मी काय माहिती सांगितली या ती माहिती तुमच्याबाबत असं काही घडलेलं आहे का दोन हजार चोवीसमध्ये किंवा पाठीमागं, ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आशा करते की माहिती तुम्हाला संपूर्ण समजली असेल. माहिती समजली नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ पहा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि पूर्ण वर्ष तुम्ही अगदी या गोष्टींचं पालन करा आणि तुमचं पूर्ण वर्ष अगदी आनंदात घालवा. झालेली सेवा स्वामींच्या दत्ताचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल तुमचे धन्यवाद. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन माहितीसोबत, पुढच्या उपायाच्या व्हिडिओसोबत. तो उपाय तुम्ही पाहायला विसरू नका आणि तुमचं जीवन सुखमय आनंद नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.